नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण चायनीज आयटम म्हणजेच व्हेज हक्का नूडल्स घरच्या घरी म्हणजे चायनीज गाड्यावर जशा मिळतात तशा घरच्या घरी कशा बनवायच्या याची रेसिपी बघतोय. या नूडल्स शिजवत असताना कधीकधी त्या जास्त शिजल्या जातात किंवा मग कच्च्या राहतात. असं होऊ नये यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, आपल्या Nayan Marathi recipe चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील जे घंटीचं बटन असतं ते दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपी
व्हेज नूडल्स बनवण्यासाठी मी इथं 250 ग्रॅम नूडल्स घेतल्या. ह्या नूडल्स तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतील.
त्यानंतर आपण नूडल्स शिजवून घेतोय. तर त्यासाठी मी एका मोठ्या कढईमध्ये साधारण 1.5 ते 2 लिटर पाणी गरम करायला ठेवलं. हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचंय. आता यात आपण थोडंसं तेल घालतोय. पोह्याचे 2 चमचे आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचंय. पोह्याचा 1 चमचा इथं मीठ टाकून घेतलंय. पाण्यामध्ये मीठ आणि तेल मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पाण्याला अशी खळखळ उकळी आली की आता आपल्याला नूडल्स घालायचे. पाणी गरम असताना नूडल्स घालायचे नाही, अशी उकळी आली की मग यात नूडल्स घालायचे. नूडल्सचे आपण तुकडे करून घेणार आहे, म्हणजे लवकर शिजल्या जातात. तुम्ही पूर्ण नूडल्सही टाकू शकता आणि हलक्याशा खालीवर करून घ्यायच्या. आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटं ह्या शिजवून घ्यायच्या आहे आणि शिजवत असताना गॅस मोठा ठेवायचा आहे, याच्यावर झाकण ठेवायचं नाही. 4 ते 5 मिनिटं मोठ्या गॅसवर आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे. 4 मिनिट झालेत, आपल्या नूडल्स छान उकळल्यात. त्यानंतर आपण हे शिजल्या की नाही हे कसं ओळखायचं, तर मी एक काटा चमचा घेतलाय आणि त्यावर ह्या नूडल्स घेतल्या. तर यावर थोडीशी फुंकर मारायची आणि अशा थोड्याशा ओढून बघायच्या. थोड्याशा ओढल्यानंतर तुटल्या की समजायचं आपल्या नूडल्स शिजल्यात. ह्या आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीये, 70 ते 80% आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे, कारण खूप जास्त शिजल्या की त्याचा गाळ होतो आणि ते एकमेकांना चिकटल्या जातात. त्यानंतर आता गॅस बंद करतोय आणि ह्या नूडल्स आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी एक पातेलं घेतलंय, त्यावर चाळणी ठेवली. आता ह्या नूडल्स आपण गाळून घेणार आहे. नंतर आपण लगेचच याच्यावर थंड पाणी घालतोय.
तुम्ही नळाखाली धुवू शकता. नूडल्सवर थंड पाणी घातल्यामुळे आपल्या नूडल्स एकमेकांना चिकटत नाही, त्याचा लगदा होत नाही, त्यामुळे आपण हे थंड पाणी घालायचे. कारण नूडल्स गरम असतात, त्या वाफेत त्या थोड्याफार शिजल्या जातात, त्यामुळे आपण लगेचच त्याच्यावर थंड पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी निथळेपर्यंत ह्या चाळणीमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये ह्या काढून घेणार आहे. 2 मिनिटं आपण हे पाणी निथळेपर्यंत चाळणीत ठेवलं होतं. त्यानंतर ह्या नूडल्स तुम्ही बघू शकता अगदी मोकळ्या सळसळीत झाल्या. आता ह्या आपल्याला एका ताटात काढून घ्यायच्या आहे आणि थोड्याशा अशा पसरवून टाकायच्या आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिकटल्या जात नाही. या पद्धतीने ताटामध्ये मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ह्यात सुकवून घ्यायचं आहे, कारण याला थोडंसं पाणी असतं. 15 ते 20 मिनिटं आपण सुकवून घेतल्यामुळं आपल्या नूडल्स चिकट होत नाही.
थंड होण्यासाठी ठेवल्या तर तोपर्यंत आपण तडका देऊन घेऊ. तर तडक्यासाठी लागणारं साहित्य आपण बघू. तर मी इथं गाजर एक उभा कट करून घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला शेप देऊ शकता. त्यानंतर एक शिमला मिरची घेतली, मी अर्धी शिमला मिरची इथं कट करून घेतली. त्यानंतर कोबी घेतलाय, कोबी थोडासा जास्त घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, 2 मिरच्या मी इथं बारीक कट करून घेतल्या, थोडंसं आलं बारीक कट करून घेतलं. त्यानंतर लसूण घेतलाय, लसूणही बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पातीचा कांदा जर तुम्हाला मिळाला तर तो घ्यायचा आहे. मी इथं छोटे कांदे बारीक करून घेतले. त्यानंतर कांद्याची पात घेतली. तर हे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. या साहित्यामध्ये मी सॉस घेतलेले नाहीये, तर ज्यावेळेस आपण तडका देणार आहे त्यावेळेस कोणते सॉस घेतले आणि किती प्रमाणात घेतले हे दाखवणार आहे. तर आता आपण तडका देऊन घेणार आहे.
20 ते 25 मिनिटं आपण ह्या नूडल्स थंड करण्यासाठी ठेवल्या होत्या. 10 मिनिटं झालेत. त्यानंतर आपण यात थोडंसं तेल घालतोय. पोह्याचे 2 ते 3 चमचे आपण यात तेल घालायचं आणि या हाताने थोड्याशा मिक्स करून घ्यायच्या, कारण काय होतं 10 ते 12 मिनिटं झाले की त्या परत एकमेकांना चिकटायला लागतात. थोडंसं तेल लावलं की ते अशा मोकळ्या सळसळीत राहतात. त्यामुळे 10 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला याला तेल लावून परत 10 ते 12 मिनिटासाठी या तशाच ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपण या फ्राय करायला घेणार आहे.
त्यानंतर आपण नूडल्सला तडका देतोय. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण तेल घालतोय. पोह्याचे 4 ते 5 चमचे आपल्याला इथं तेल घालायचंय. तेल आपलं गरम झालंय, त्यात आपण लसूण घालतोय. जो बारीक कापून आपण लसूण घेतला तो यात घालायचा. त्यानंतर आलं, आणि हे करत असताना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर बारीक कापून घेतलेली मिरची,
लसूण, आलं, मिरची चांगली परतून झाली. त्यानंतर आपण यात घालतोय कांदा. कांदा थोडासा हातावर चोळून घ्यायचा म्हणजे लवकर परतला जातो. त्यानंतर घालायचंय गाजर, शिमला. त्यानंतर मी अर्धा कोबी यात टाकून घेते. अर्धा कोबी आपण नंतर घालणार आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे या चायनीज आयटमला एक स्मोकी असा फ्लेवर येतो. 2 मिनिटं आपल्या भाज्या छान परतल्यात. त्यानंतर आपण यात सॉस घालतोय. तर मी इथे एक पोह्याचा चमचा सोया सॉस घातलाय. त्यानंतर अर्धा चमचा रेड चिली सॉस आणि अर्धा चमचा ग्रीन चिली सॉस घातलाय. सॉस तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर 2 मोठे चमचे मी इथं टोमॅटो सॉस घेतलाय. मी इथं टोमॅटो सॉस थोडासा जास्त घातलाय. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकता किंवा नाही घातला तरी चालतो. त्यानंतर आपण इथं काळी मिरी पावडर घालायची आहे. मी इथं पाव चमचा घातली आहे. त्यानंतर आपण यात घालतोय अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्पायसी नूडल्स पाहिजे असतील तर तुम्ही घालू शकता. आणि छोट्या मुलांसाठी करत असाल तर आपण इथं रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस घातलेले, त्यामुळे लाल तिखट नाही घातलं तरी चालतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण राहिलेला कोबी यात घालतोय. थोडीशी आवडीप्रमाणे कोथिंबीर आणि जी कांद्याची पात आपण बारीक कापून घेतली ती यात टाकून घेतोय. त्यानंतर परत 1 मिनिटासाठी हे मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार इथं मीठ घातलंय. नूडल्स उकळताना आपण इथं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना जरा काळजी घ्यायची, थोडंसं मीठ यात घालायचंय. आता आपल्या भाज्या छान परतून झाल्यात. त्यानंतर आपण यात नूडल्स घालतोय. तुम्ही बघू शकता अगदी मोकळ्या सळसळीत आपल्या नूडल्स दिसतायत. त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय.
या पद्धतीने नूडल्स आपल्याला परतवून घ्यायच्या. एक 3 ते 4 मिनिटं आपण यात परतवून घ्यायच्या आणि अशा प्रकारे आपल्या नूडल्स तयार झाल्यात. आपण एका भांड्यात सर्व करून घेऊ. या पद्धतीने आपल्या व्हेज नूडल्स किंवा व्हेज चाउमिन किंवा तुम्ही हक्का नूडल्सही याला म्हणू शकता. अगदी गाड्यावर जशा मिळतात ना त्या पद्धतीने ह्या नूडल्स आपण घरच्या घरी बनवू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने हे कशा बनवल्या हे तुम्हाला रेसिपी शेअर केली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.